तर का म्हणते पांडू भाऊ? काही नाही अंडू. आज जरा जास्तच खुश दिसतोय तू, काऊन का झालं रे? हो ना बे, आज माझ्या घरी मामाची पोरगी येणार आहे ना, म्हणून खुश आहो. हो का बे पांडू भाऊ, तर मग मी पण सेटिंग लावून दे ना. अबे साल्या, ते मलेच पट्टे नाही, तुला कोणत्या भोकातून देऊ बे पटवून? अबे लवड्या, त्यापेक्षा जास्त स्मार्ट दिसतो मी का? भोसडीच्या अंड्या, ते अंडेच फोडतो मी. माझ्यापेक्षा स्मार्ट दिसते तू? पहिले आपले पोट पाय आणि चेहरा पाय, मग माझ्यासोबत बोल. असा कायले म्हणतेस बे तू? मग असं नाही तर कसं म्हणू बे लवड्या? जाऊ दे ते भोक्का, पहिले तू मला एवढं सांग की ते कायले येत आहे बे? मले का माहित ते कोणत्या भोकाच्या कामाला येत आहे तर. अबे मला तर असं वाटतं ते उन्हाळ्यात सुट्टा लागला ना म्हणून येत असन. हो ना बे, मला पण असंच वाटतंय. अबे ते कुठं राहते बे, मला तर भेटव लवड्या. भोक्कातून भेटवते, आलीच नाही ना, ते पुढच्या व्हिडिओ मध्ये येणार. ठीक आहे, ठीक आहे पांडू, चल मी आता जातो. ठीक आहे अंडू, चल बाय मग.